भारतीय जनता पार्टीचे विधान परिषदेचे आमदार रणजीतसिंह मोहिते पाटील यांच्यावर पक्षाकडून शिस्तभंगाची कारवाई करण्यात आली आहे. भाजपकडून आमदार रणजीतसिंह मोहिते पाटलांना कारणे दाखवा नोटीस बजावण्यात आली आहे. पुढच्या सात दिवसांमध्ये आपली भूमिका स्पष्ट करण्याचा अवधीही या नोटिशीमध्ये त्यांना देण्यात आला आहे. लोकसभा निवडणुकीच्या वेळी माढ्यातून रणजीतसिंह मोहिते पाटील यांचे धाकटे बंधू धैर्यशील मोहिते पाटील यांना राष्ट्रवादी शरद पवार पक्षाकडून संधी देण्यात आली होती, तर माढ्यामध्ये भाजपचे उमेदवार होते रणजीतसिंह निंबाळकर. यावेळी लोकसभा निवडणुकीमध्ये रणजीतसिंह मोहिते पाटलांनी सायलेंट राहत धाकट्या भावासाठी गुप्तपणे प्रचार केला असल्याचा आरोप भाजपकडून केला जात होता. त्यानंतरच्या विधानसभा निवडणुकीमध्ये देखील रणजीतसिंह मोहिते पाटलांकडून गुप्तपणे राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या उमेदवाराचा प्रचार केल्याचा आरोप भाजपचे माजी आमदार राम सातपुते यांनी केला होता. त्यानंतर आता भाजपकडून शिस्तभंगाची नोटीस रणजीतसिंह मोहिते पाटलांना देण्यात आली आहे. त्यामुळे येणाऱ्या सात दिवसांमध्ये आमदार रणजीतसिंह मोहिते पाटलांना भाजपकडून बाहेरचा रास्ता दाखवण्यात येऊ शकतो, अशी चर्चा सध्या राजकीय वर्तुळात सुरू आहे.